त्याच्यानंतर जी फळगळ होती ती बुरशीजन्य रोगांमुळं, म्हणजे सर्वात जास्त जर फळगळीचं कारण असेल आणि इकॉनॉमिकली जे नुकसान होतं शेतकऱ्याचं ते फक्त बुरशीजन्य आजारामुळे. एक तर फळमाशी, जे आता आधी बोललो आपण, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बुरशीजन्य आजाराला जर कव्हर केलं नाही तर जवळजवळ बऱ्याचदा जो माल असतो, जे फळं असतं संत्र्यावरती, काही काही शेतकऱ्यांचं तर अतोनात नुकसान होतं की मी स्वतः बघितलेलं आहे की जो व्यापाऱ्यांनी बगीच्याची बाग 5-1 लाखापर्यंत मागितली त्याला ते लाख रुपयाला विकावं लागली, एवढे ते फळगळ होती, ती कंट्रोल नाही करता आली एखाद्या शेतकऱ्याला. तर वाईट वाटतं असं झालं, म्हणजे इतकं सारे फळं असतात, पोचल्या गेले तर पैसा होतो. तर बुरशीजन्य आजारामुळे जी फळगळ होते ती सगळ्यात जास्त होते आणि सध्या ती वाढत चालली. मी काही वर्षापासून बघतोय, एक प्रॉडक्ट होता आधी बेनोमिल म्हणून, त्याचे सुंदर रिझल्ट होते, पण त्यावरती आता बॅन आहे आणि दिवसेंदिवस बुरशीजन्य आजारामुळे होणारी जी फळगळ आहे ती वाढतच चाललेली आहे. आणि असं वाटतं की दिवसेंदिवस आता क्रिटिकल कार्यक्रम होत जाणार आहे हा फळगळीचा, कारण खूप जास्त प्रमाणात फळगळ वाढत चालली. तर फळगळ जे बुरशीजन्य आजारांमुळे होते ती संत्र्यावरती जी फळगळ येते बुरशीजन्य आजारांमुळं, रोगांमुळं, ती मुख्यत्वे चार बुरशीजन्य बुरशी आहेत, चार बुरशीजन्य रोग आहेत. एक तर सगळ्यांचा म्हणजे माहीत असलेला फायटोप्थोरा, ज्याला आपण डिंक्या म्हणतो, किंवा हा वेगवेगळ्या प्रकारात संक्रमित होतो झाडामध्ये. तर फायटोप्थोरामुळे होणारी एक फळ असते. त्यानंतर एक कॉलेट्रिकम म्हणून एक बुरशी जे असतो, त्याला आपण देठसुखी वगैरे हा प्रकारात मोडतो आपण ती आपल्या भाषेमध्ये. त्याच्यानंतर एक असतो डिप्लोडिया नावाची एक, डिप्लोडिया नावाच्या बुरशी मुळं होणारी एक फळगळ असते. आणि एक अल्टरनेरिया असतो, तो तेवढा नाही आढळत. पण हे तीन जे आहे फायटोप्थोरा, कॉलेट्रिकम, देठसुखी आणि डिप्लोडिया. डिप्लोडियाची फळगळ आपल्याकडे सध्याच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बघायला मिळत आहे. तर याच्यापासून तुम्हाला जर संरक्षण मिळवायचं आहे तर चांगल्या प्रकारचे बुरशीनाशक, आणि बुरशीनाशकच नाही तर बुरशीनाशकाचे कॉम्बिनेशन्स वापरणं फार जरुरी आहे. तर आपण बघूयात पहिला बुरशीजन्य रोग म्हणजे फायटोप्थोरा. तर फायटोप्थोरावर सगळ्यांना आतापर्यंत माहीत याच्यामुळेच आहे की त्याच्यामुळं डिंक्या होतो बगीच्यामध्ये. तर पण आता फळगळ पण फार मोठ्या प्रमाणात होते, ज्याला आपण फ्रूट रॉट म्हणतो किंवा फ्रूट फळ सडणे जो प्रकार आहे, डायरेक्ट फळ सडतं. तर हा कधी येतो? फायटोप्थोरा ही बुरशी पावसाळ्यात जेव्हा ज्या झाडांचे फांद्या खाली जमिनीपर्यंत किंवा जमिनीच्या जवळजवळ वाकलेल्या असतात आणि खूप जास्त प्रमाणात आर्द्रता असते त्यावेळेस, म्हणजे 80% आर्द्रता, म्हणजे त्यानंतर एकसारखा पाऊस चालू असणे, संत्र्याची जमीन तशी काळीक्षार असते, तर त्याच्या काळीक्षार जमिनीमध्ये हा जो बुरशीजन्य आजार आहे तो तसाच तो लगेच फोफावतो. आणि फांद्या जर वाकलेल्या, फळांनी लगडलेल्या फांद्या जर असल्या आणि फांद्या जर वाकलेल्या असल्या तर जमिनीपासनं ज्या फांद्या जवळ आहेत, जे फळ जवळ आहेत, तिथे याचं संक्रमण लवकर होतं आणि ते <laughs> सर्वत्र झाडावर पसरतं. तर त्याचे लक्षणं म्हणजे जे हिरवी फळं असतात ती ब्राऊन कलरची पडतात, काळपट कलरची पडायला लागतात, करड्या कलरची, करड्या काळपट कलरची होतात आणि लगेच एक दोन दिवसामध्ये किंवा 2-3 दिवसाचा तो विषय आहे, त्याच्यामध्ये ते फळ सडतात आणि गळून पडतात. अख्खी फांदीच्या फांदी ड्रॉप झालेली बघितलेली आहे की पूर्ण फांदीवरती ते फायटोप्थोराचं संक्रमण आलं आणि पूर्ण फांदीची फांदी खाली झाली आणि बस पूर्ण माल तो खाली पडला आणि हे संक्रमण वाढतच जातं. तर ही झाली फायटोप्थोरामुळं होणारी गळ. तर याला कारणं सांगितले मी तुम्हाला की लो टेम्परेचर अत्यंत जास्त चालू असलं, म्हणजे झडी असतात पावसाची तेव्हा, आणि जास्त ओल असली शेतामध्ये किंवा कुठं पाणी साचते शेतामध्ये तर त्यावेळेस याचं संक्रमण होतं. तर हे जर टाळायचं असल्यास समजा आपल्या बागेमध्ये जर पाणी साचत असलं तर पाणी काढणे हा भौतिक उपाय पहिला उपाय. त्याच्यानंतर तुमची बोर्डोची पेस्ट वगैरे तुम्ही केलेलीच असतात आणि त्याच्या जर फवारणी घ्यायची असल्या, फायटोप्थोरा बुरशीपासनं जर तुम्हाला संरक्षण मिळवायचं असल्यास मी रेकमेंड करेल तुम्हाला मेटॅलेक्झिल 35%. मेटॅलेक्झिलचे छान रिझल्ट येतात त्याच्यामध्ये. मेटॅलेक्झिल 35% आहे. त्याच्यासोबत तुम्ही थायफेनेट मिथिल, मी प्रत्येक वेळेस थायफेनेट मिथिलचा उल्लेख करतो, पण माझ्या आतापर्यंतच्या बघण्यात आलेलं की थायफेनेट मिथिलचे खूप सुंदर रिझल्ट आहे. कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही हे घ्याच. जर तुमच्या बागेमध्ये फायटोप्थोरामुळे होणारी बुरशीजन्य, या बुरशीमुळे होणारी गळ असेल तर तुम्ही मेटॅलॅक्झिल 35% अधिक तुमचं थायफेनेट मिथिल याचं कॉम्बिनेशन घेतल्यास तुम्हाला सुंदर रिझल्ट मिळतात. मेटॅलॅक्झिलच्या ऐवजी तुम्ही जसं रेडोमिल गोल्ड वगैरे प्रॉडक्ट जे आहे, पण त्यामध्ये मेटॅलॅक्झिल कमी आहे, तर प्लेन मेटॅलॅक्झिलचे रिझल्ट चांगले मिळतील तुम्हाला. सोबत तुम्हाला एक आणखी प्रॉडक्ट वापरता येईल त्यासाठी कर्झेट M8 म्हणून जे येतं, तर त्याच्यासोबत तुम्ही थायफेनेट मिथिल घ्या किंवा ॲलेट म्हणून जे प्रॉडक्ट येतं फॉसिटिल AL content, ते त्यांच्याकडेच आहे बाहेरकडे, तर त्या प्रॉडक्टचेसुद्धा तुम्हाला फायटोप्थोरा या बुरशीसाठी चांगले रिझल्ट मिळतात. या बुरशी नाशकासोबत जर तुम्हाला स्प्रे घ्यायचा असल्यास, गळ सुरू असल्यास तुम्ही प्लस 05234 5 ग्राम प्रति लिटर, 2 ग्राम बोरॉन, 2 ग्राम <coughs> प्रति लिटर बोरॉन घेऊ शकता. अन्नद्रव्याची कमतरता निघून जाईल. त्यानंतर कीटकनाशक त्यावेळेस जर वाटलं तुम्हाला घ्यायचं असल्यास तुम्ही सिम्पल कुठले एक थायमेथॅक्झॅम वगैरे सायट्रसलासाठी वगैरे किंवा कोळीचा अटॅक, कोळीचा त्यावेळेस नसतो, तर एखादं कुठलंही कीटकनाशक तुम्ही सिम्पलीमध्ये वापरू शकता. 70% इमिडा घ्या किंवा थायमेथॅक्झॅम घ्या, डायनाटिफ्रॉन पण मागे बोलल्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. एखादं कीटकनाशक कुठलं तरी तुम्ही निवडा तुमच्या तिथच्या रेकमेंडेशननुसार. आणि फळगळ होऊ नये म्हणून तुम्ही 1.5 ग्राम प्रति सॉरी 1.5 ग्राम 100 लिटरला जिब्रॅलिक ॲसिड 1.5 ग्राम प्रति 100 लिटरसाठी. तसेच 6 बेन्झिन ॲडेनाईन म्हणून येतं, 6BA ज्याला म्हणतात, हे सुद्धा 1.5 ग्राम प्रति 100 लिटरसाठी जर घेतलं तुम्हाला अत्यंत चांगले रिझल्ट मिळतात फळगळ थांबवायला. तर फायटोप्थोरा बुरशीसाठी मी तुम्हाला परत एकदा सांगतो, मेटालॅक्झिल 35% घ्या, सोबत थायफेनेट मिथिल घ्या, थायफेनेट मिथिल घ्यायचंच आहे, किंवा तुम्ही ॲलेट घेऊ शकता किंवा कर्जेट एमेट घेऊ शकता, सोबत तुम्ही थायफेनेट मिथिल घ्यायला विसरायचं नाही आहे. याच्यामुळे तुमची फळगळ 100% थांबेल.